हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सकाळ झालेली आहे, छान आवरून झालेलं आहे आणि आज भावाच्या घरी माझा दुसरा दिवस आहे. सकाळी उठल्या उठल्या यांचे खेळ चालू झालेले आहेत आणि
तू गधी आहे. असं करायचं. तू गधी आहे.
मजा चालू आहे सुट्ट्यांची.
तू गधी की बेटी आहे का तू असं? 1 2 3.
मम्मी काय बनवते नाश्त्याला?
कांदे पोहे.
इथे नाश्त्याला छानपैकी पोहे चालू आहे.
तुला येत पण नाहीये.
रोनू काय काढतोय तिच्या हातावर? मेहंदी कशाने?
माझ्याकडे मेहंदी आहे, कलरची मेहंदी. मुझको इथपर्यंत और इथपर्यंत. मुझको क्रिसमस ट्री.
हो, क्रिसमस ट्री.
बोलणार आहे का?
हो. छान नाश्त्याची तयारी चालू आहे. पोहे झालेत आणि सगळे वाट बघतायत की हिचा व्हिडिओ होऊन कधी आम्हाला पोहे खायला मिळत आहे.
माझा ग्लास. अंगला ऑरेंज दे पहिले. पहिले इथं. अरे हा मी आहे. पहिले ऑरेंज दे. हा नाही, हा नाही. बॅग फोन कर. बॅग बॅग भरून आणा इकडं. बॅग भरून इकडे आणा. माझी. हो.
कालचेच.
कालचेच. ना ना ना. ना.
अजून नाही. नाही.
नाश्ता केला ना? नाश्ता केला ना?
नाश्ता केला का?
अरे तू केलास ना, सांग आईला की नाश्ता केलाय. पोहे खाल्ले म्हणा नाश्त्यात, सांग.
पोहे खाल्ले.
ब्रश कोण करेल?
मग मग ब्रश पण आणायचा. हो.
जा बाई, मग मला काही घेणं देणं नाही आहे.
बॅग भरून.
बॅग भरून आणू.
हो.
ठीक आहे, 2-3 ड्रेस भरून पाठवून देते. तिकडं जाणार आहे का बिलवाड्याला मामी बरोबर?
हो.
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 असं आहे का? मी नको पाहिजे का तुला?
मी परत येऊन जाईल.
परत येऊन जाईल का?
हो.
म्हटलं का तिकडंच राहणार आहे? केव्हा येशील परत?
माझी तेव्हा शाळा होईल तेव्हा.
हा?
शाळा सुरू होईल तेव्हा.
बापरे, शाळा सुरू व्हायला खूप दिवस आहेत अजून.
तर मी खूप दिवस तिथंच राहील.
हो का?
हो.
ठीक आहे बाई. चालेल, भरून देईल मी दादाला.
मी कट करते. हो.
तुमची मम्मी येते का शिरपूरला?
येते.
परीची बॅग आलेली आहे आणि परी पण इथं राहायला आली आमच्या बरोबर आता.
नाही,
आजी सोबत यायचंय ना बेटा?
हो.
नाही बघा, माईन त्यांची मम्मी आजी, रोहन त्यांची मम्मी माई, आणि तुमची मम्मी मग आता
<laughs>
तुमची मम्मी येईल तर मग तुम्हाला नेऊ.
परीला काय केलं?
हा करू.
मला हेच कलर पाहिजे.
शिरपूरला यायचंय ना बेटा?
हो. पण मम्मीला नाही येऊ
नाही, मम्मी.
अरे आम्ही घरातच आहे, तू उन्हातून आला म्हणून तुला गरम.
तू एकटी जाणार परी शिरपूरला?
हो, आजी सोबत.
आणि मम्मी?
मम्मीला नाही.
मम्मीला नाही?
नाही.
चला रे, कोणाला चलायचंय गार्डन मध्ये?
मला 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 मला.
चला मग, तयारी तयारी करा, तयारी करा, तयारी करा, तयारी करा. हात पाय
चला पटकन तयारी करा, आता आपण गार्डनला जाऊ.
हा टावेल घ्या. तिथं तिथं सोड.
पिळी दिसते तू.
कुठं चालले? सांभाळून. परी येतय का? परी हळू. अरे कुठे गायब झाले?
थांब, त्याला पहिले जाऊ दे त्याला, मग ये. चला आता तिकडे जाऊया. परी द रोनो, चला आता तिकडे जाऊ, तिकडच्या साईडला. अरे इकडला नाही. हा चला, जायचं.
मांडीवर घेऊन ये.
बर,
जा बस इथं, मी गेले.
थांब, तिला पाणी पिऊ दे.
मला बी.
असा राऊंड मारून येऊ म्हटलं तर तो उद्या पण उद्या पूर्ण आणि मग आल्यावर इकडे म्हणजे पूर्ण येऊन जाईल तिकडचं.
असंच म्हणजे का करतो असंच?
नाही माहित. चल चल चल, आजी जवळ. चल आता तिसरा संपणार.
मला एक्सरसाइज करायची आहे.
कोणाला? परीला एक्सरसाइज करायची आहे?
हो.
ऐसे ही.
मला
या गार्डन मध्ये का?
नाही, तिथं याच्यावरती.
ते मोठ्यांसाठी आहे.
मला पाहिजे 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 पाहिजे.
मग जा, मग जिथं सापडेल तिथं करा.
हे बघ, इथं लिहिलं आहे 14 इयर्सच्या वरतीच अलाउड आहे.
अरे का मोठ्यांचं आहे बेटा.
अगं लागेल परू, नको.
मोठ्यांचं आहे बेटा.
तुम्ही पण करता काही सकाळी
नाही नाही, इथं नंबर लागत नाही. भरपूर माणसं असतात, मोठे मोठे माणसं असतात ना, वयस्कर करतो.
गर्दी असते का?
नाही नंबर लागत. मग आता ती पोरगी सरलंच नाही आता.
तुला काय जमणार आहे रोण इथे? आणि त्या मोठ्यांसाठी आहे, मोठ्यांसाठी आहे.
तिकडं चला तिकडं.
मी तेच करते जास्त करून.
ते बघ तिकडे.
हा, हे एकच आहे का?
तिकडेच आहे.
बघ परी, हे आहे करायला.
काय?
हे बघ, हे कर.
हा, मी करतो.
सांभाळा.
धरून उभा राहा.
हळू हळू. तुम्हाला जास्त गरज आहे वाटतं व्यायामाची. हा.
झाडावरती चढायचे नाही.
बैस. दोघांना व्यायामाची फार गरज आहे.
कसं होतं ते?
परी, काय आहे?
डायनोसॉर. हे रात्री सुरू होत.
हो.
हो.
काय चालू होतं इथे?
डायनोसॉरचा आवाज.
आवाज येतात का? सासू सुना व्यायाम करताना.
त्यांना तिकडे जायचं आणि तिकडनं इकडे जायचं. बघ किती भारी आवाज.
पूल येतो फक्त, है ना? हळूहळू उतरा, जोर जोरात नका जाऊ.
कोणी कोणी बिन चप्पलचं फिरतं बाई इथं मातीवर. माती लागायला पाहिजे पायाला.
हा. बॉल खेळायला अलाउड नाही आहे ना इथं?
हं. अहो, एवढी दुनिया रेल बॉल कोणाला लागला तर.
हा, ते पण आहे.
मग.
हे बघ मंदिर किती छान आहे. नमस्कार करा चला.
परी, उभं राहून कशाला करते? आणि पडली तर मग? तरी पण आणि थांबवायचं असलं तर कसं थांबवशील? कसं? अगं, लागेल लागेल पायाला. आता कसं घेशील? खाली बसून कर परी, खाली बसून खेळ बेटा, बैस खाली. परी, खाली बैस. घेतला झोका आपापला. एवढी रात्र झाली आहे तरी मुलांना घरी जायचं नाहीये, खेळायचंच आहे. चला आता घरी, पाच झालं.
शेवानीच आहे ना ते घरात घालायचं. आजच आणलं, आता आणलं, चालू आणलंय, अजून घालून तर परत त्या झोक्यामध्ये अटकून गेला का?
झोक्यात अटकून टी शर्ट फाटून गेलं. ते उतरायला गेला, त्या कडीमध्ये अटकलं ते. दक्षचं टी शर्ट फाटलंय म्हणून तो जरा सॅड आहे. आणि टी शर्ट आत्ताच नवीन आणलेलं होतं, तासाभरापूर्वी टी शर्ट आलंय आणि दक्षने ते झोक्यावर बसून कडीत अटकून फाडलंय. दक्ष, परी काय खातीये? काय खातीये?
बोल ना का.
अरे, मी thank you म्हटलं, पॉज करून. सगळ्यांनी आजीला thank you म्हणा बरं. आजीने सगळ्यांना डोसा खाऊ घातलाय ना? हां.
खा खा आणि सांग टेस्ट कशी आहे. हा गरम आहे. आणि इथे माझाही ताट आलेला आहे. त्या सासू सुनांची शॉपिंग चालू आहे.
220 आहे.
हा मिळतेच तेवढी. हो मिळतेच.
पण भारी आहे. 260ला आहे. राहत नाही कुठे बघ, का राहत नाही टाकू कुठे. 200 हा, एवढं 100 100 नाही होत.
या दोन बरण्या घेतल्या.
एकदाच भरलं म्हणजे भरलं. हे पोरांना इकडं आलीस तर
मी
कितीला विचार? कितीच आहे?
कडू आणि रडू सांगताय तुम्ही स्वतःसाठी.
किती छान छान डिझाईनचे इथे ग्लास होते.
280चा.
हां.
हे पण मस्त आहेत की नाही? बघा, या काड्या काड्या दिसतात.
या.
मसाले, ते खडे मसाले ठेवायला मस्त वाटायचं थोड्या.
कोणत्या ग?
या ना.
या.
कितीला आहे हा? थकलोय.
या.
पाणी.
स्वस्त आहेत का?
मी तुला सांगितलं ना कर असं. हे पायात पकड, पायात पकड हे.
नाही ना, असं पाय हे करायचे ना.
हं, असं. हं, आता जोड.
हात लांब करा.
हं, द्या बेशी द्या का तुम्ही.
सारखे तू सर.
लाव रे, जॉब द्या रे.
बरोबर येतोय का?
हो.
हॅलो.
ये.